नमस्कार शेतकरी, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तुम्हाला अंदाज दिलेला होता डिसेंबरमध्ये, डिसेंबरच्या नंतरही अंदाज दिलेला होता. बघा त्यासारखी पूर परिस्थिती आपल्या राज्याची झाली का नाही. त्यामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के आपला राज्य हे अगदी ओल्या दुष्काळामध्ये आहे. ही पूर ही परिस्थिती निर्माण होणार ही तुम्हाला मी आठ महिन्यापूर्वी सांगितले होते, डिसेंबरमध्ये सांगितलेले होते. तो अंदाज आपला अगदी तंतोतंत खरा उतरला आहे. तर त्याच्या मोबदल्यामध्ये मला आता तुमच्याकडून सबस्क्राईब पाहिजे, दुसरं काही दुसरं काहीही नको. सबस्क्राईब आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व जुने जे असतील ते सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. आपले अंदाज ज्या अंदाजामध्ये माझी थोडीफार चूक झालेली असती ते अंदाज मी सांगत असतो की अंदाजामध्ये चूक झालेली आहे. पण गेली दोन वर्षापासून अचूक अंदाज, त्यामध्ये एकही अंदाज चुकलेला नाही माझा. त्यामध्ये हिवाळ्यामध्ये बघा, हिवाळ्यामध्ये पण सर्वांचे अंदाज चुकलेले होते. त्यामध्ये फक्त मीकच सांगत होतो की हिवाळ्यामध्ये म्हणजे फेब्रुवारीमध्ये एक चार एक ते चार फेब्रुवारी दरम्यान राज्यामध्ये मोठा पाऊस पडणार असे सर्वजण सांगत होते. पण मी सांगितलं होते एक ते चार फेब्रुवारीमध्ये पाऊस येणार नाही, फक्त हलके ढगाळ वातावरण दिसून त्यामध्ये एकही पावसात ते पडणार नाही. त्यामध्ये मी एकटा होतो की त्यामध्ये माझा अंदाज परतंतोतंत अचूक उतारा. त्यामध्ये मॅप असतील हे असतील सर्व पाऊस दाखवत होते, पण मी त्यावेळेस सांगितलं पाऊस येणार नाही. तो पण अंदाज माझा म्हणजे विपरीत अंदाज म्हणावा लागेल त्याला, विपरीत अंदाज सुद्धा सर्वांच्या विपरीत अंदाज देऊन मी माझा अचूक उतर उतरवला. आणि सर्वात अगोदर हा मान्सूनचा अंदाज मी डिसेंबरमध्ये दिला आणि तोही माझा अचूक उतरलेला आहे, ही मी सिद्ध ठामपणे तुम्हाला आज सांगू शकतो. कारण हा आता कुठल्याही परिस्थितीमध्ये पाऊस कमी पडला तरीही माझा अंदाज अचूक उतरला आणि जास्त पडला तरी अचूक उतरला. कारण आता ही शेवटच्या स्टेजमध्ये आहे हा पाऊस मान्सूनचा, त्यामुळे मी सांगतो की माझा अंदाज आतापर्यंत अचूक उतरलेले आहे. जूनमध्ये आणि जुलैमध्ये लातूर, धाराशिव आणि परभणी जिल्ह्यामध्ये, सोनपेठ, गंगाखेड या जिल्ह्यामध्ये अत्यंत पाऊस कमी होता. या जिल्ह्यामध्ये अत्यंत पाऊस कमी होता आणि तिथे आणि विदर्भ, अमरावती, त्याचबरोबर मराठवाड्याचा उत्तरेकडचा भाग, त्यामध्ये हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये पावसाची कमी नव्हती. त्या अनुषंगानेच काही जण सांगत होते की इकडे पण पाऊस पडणार, की जे या भागामध्ये मी सांगितलं आता त्या भागामध्ये लातूर, धाराशिव आणि परभणीचा गंगाखेड, सो सोनपेठ, पाल सोनपेठ या भागामध्ये, पाथरीच्या काही दक्षिणेकडे भागामध्ये पाऊस होणार असत होते. पण मी सांगत होतो की त्या भागामध्ये पाऊस पेरणी योग्य पाऊस नाही, तिथे पंधरा जुलैच्या नंतरच पेरणी होणार. ते बघा, ते अंदाज सुद्धा मला बऱ्याच जणांनी टॉर्चर केलं की तुमचा अंदाज आता तुम्ही पंधरा तुम्ही सांगितलेली तारीख होती, मी बावीस जूनला सांगितले होते की ते म्हणजे सात जूनच्या नंतरच पाऊस, बावीस जूनला अंदाज दिलेला होता की सात जुलैच्या नंतरच पावसाची शक्यता. त्यावेळेस त्यांनी सांगितलं, मला टॉर्चर केलं की बऱ्याच जणांनी की आणि सात जुलैच्या जर अगोदर जर पाऊस पडला तर सात जुलैच्या नाही, तिथे सात जुलैपर्यंत सुद्धा पाऊस पडला नाही, तिथे पंधरा जुलैच्या नंतरच पाऊस पडला. पण असे बरेच जण होते. तरी माझ्या चॅनलला परत सांगतो की माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. तुमच्या सबस्क्राईबरमुळे मला प्रोत्साहन मिळते आणि आज अजून अंदाज जे आहेत अचूक असतातच, पण प्रोत्साहन मिळाल्यामुळे म्हणजे उत्साह वाढतो. हेच तुम्ही फक्त करा. तर आता पुढील म्हणजे आता पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचे नुकसान होईल एवढा पाऊस पडणार आहे. शेतकरी बंधूंनो, मी आता थंबनेलवरच देणार आहे की पुराचे आमंत्रण पुढच्या वर्षी ही पुराने आमंत्रण दिलेले आहे पुढच्या वर्षी. मग पुढच्या वर्षी सुद्धा आपले पीक जे आहे ते त्यामध्ये बऱ्याच ओला दुष्काळ सुद्धा पुढच्या वर्षी सुद्धा ओला दुष्काळ आहे हे मी आताही सांगत आहे आणि गेले डिसेंबरमध्येही सांगितले होते की पुढच्या वर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस येणार आहे. तर थंडी सुद्धा आता पाहिजे, थंडी ह्या वर्षी थंडी त्यामध्ये आता थंडी जी आहे ते त्यामध्ये पंचवीस ऑक्टोबरपासून कडाक्याची थंडी पडणार आहे. त्यामध्ये दिवाळीमध्येच थंडी येणार आहे, पण त्यामध्ये थोडी थोडी कमी असेल, पण पंचवीस ऑक्टोबरपासून एवढी कडाक्याची थंडी येणार आहे. त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कडाक्याची थंडी येणार. तर त्यामध्ये आपण अवकाळी पाऊस म्हणतो, दक्षिणेकडचा मान्सून जो असतो त्याला आपण महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस म्हणतो. तो अवकाळी पाऊस पण यावर्षी दक्षिण महाराष्ट्रामध्ये त्रासदायक राहणार आहे. त्यामध्ये लातूर लातूर धाराशिव, सोलापूर, बीड आणि त्याचबरोबर परभणीचा काही भाग, त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन तीन पाऊस पडणार आहेत. पण त्याचा अंदाज मी कोणत्या तारखेला पाऊस पडणार त्याचा अंदाज मी देणार आहे. पण हे जर पाहिलं तर एकंदर पाहिलं तर पुढच्या वर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊसमान होणार आहेत. आता या पुढील पुढील चोवीस तासाचा अंदाज म्हणजे हा अंदाज खूप मोठा दिलेला आहे. त्यामध्ये पुढील चोवीस तासामध्ये मोठ्या राज्यामध्ये सुद्धा अजून पाऊस पडणार आहे. पण सध्या जर पाहि परिस्थिती पाहिली तर सध्या आता सहा तासापर्यंत सहा तासापर्यंत जर पाहिलं तर म्हणजे जवळपास बारा ते एक वाजेपर्यंत ढगाळ वातावरण, हलक्या ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगर, त्याचबरोबर परभणी आणि ह्या भागामध्ये तसंच जळगाव ह्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी राहणार आहे. त्यात काही भागामध्ये सहा म्हणजे बारा वाजल्याच्या नंतर ऊन पडेल व त्याच्यानंतर म्हणजे एकंदर त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं की पाच सहा तास ऊन किंवा पाच सहा तास उघडी पडेल, त्याच्यानंतर पुन्हा पाऊस येईल. अशी स्थिती ही राज्यामध्ये पुढील दोन दिवसापर्यंत सुद्धा राहणार आहे. पण जे पुराचा परिस्थिती जी पूर परिस्थिती निर्माण झालेली होती, पाऊस परिस्थितीसारखा पाऊस एकूण जर पाहिलं तर ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला होता चौदा, पंधरा, सोळा तारखेला तीन दिवसामध्ये मागच्या. तसा पाऊस आता थोड्याफार प्रमाणामध्ये कमी होणार. बघा, मी थोड्याफार प्रमाणामध्ये कमी होणार असा शब्द देत आहे की पूर्णपणे कमी होणार नाही. पूर्णपणे जर कमी झाला तर त्यामध्ये पाणी वड्या नाल्याला वाहत नाही, फक्त हलक्या स्वरूपात, पूर्णपणे कमी नाही, त्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये कमी होणार की जी आता पूर परिस्थिती निर्माण झालेली होती ती थोडीफार कमी होणार, की ह्याच्यापेक्षा जास्त होणार नाही. ही एक आपल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.